लिव्हरच्या आजारांपासून तुम्ही त्रस्त आहात का? कावीळ, फॅटी लिव्हर, लिव्हर सिरोसिस, पोटात पाणी साचणे, जलोदर, लिव्हर फेल्युअर किंवा हिपेटायटिस.
आता काळजीची गरज नाही, कारण आयुर्वेदात आहे यावर परिणामकारक उपाय.
कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ तालुक्यातील घोसरवाड येथे स्थित कृष्णा आयुर्वेदिक hospital and research centre.
Professor प्राध्यापक डॉक्टर ओंकार निंगनोरे यांच्या कुशल मार्गदर्शनाखाली पाच हजाराहून अधिक रुग्ण पूर्णपणे बरे झाले आहेत.
महाराष्ट्र आणि कर्नाटकातून हजारो रुग्ण इथे उपचारासाठी येतात, कारण इथे मिळतो विश्वास, अनुभव आणि शुद्ध आयुर्वेदिक चिकित्सा.
सांगली जिल्ह्यातील आठ नगरपरिषद आणि नगरपंचायतींसाठी निवडणूक पार पडतीये. उमेदवारी अर्ज भरण्याचा आजचा शेवटचा दिवस. अनेक ठिकाणी उमेदवारी अर्ज भरण्यासाठी उमेदवारांकडून जोरदार शक्ती प्रदर्शन करत अर्ज दाखल करण्यात आले. त्यामुळे अर्ज दाखल करण्यासाठी झुंबड उडाल्याचं चित्र पाहायला मिळतंय. जिल्ह्यातील आठ नगराध्यक्षपदांच्या निवडणुकीसाठी रविवारपर्यंत छप्पन्न उमेदवारी अर्ज दाखल झालेत, तर नगरसेवक पदाच्या उमेदवारीसाठी सातशे अकरा अर्ज दाखल झाले होते. उशिरापर्यंत पक्षाकडून आणि अपक्षांकडून उमेदवारी दाखल करण्यात येत होती.